काय रे, अंधार रे पडून गेला आता रे. झोपायचा कुठं, खायचा कुठं, कसा काय रे?
आणि किसना राहतो ना तुटवड्यामध्ये.
अरे काय ना पटक्यान काय बा, तू पण तुला इडा आणून गेले मी.
पक्की कडक आहे ती. मला चहा प्यायचा आहे.
का होंगी गपचूप.
अरे हा रे, त्याचा नंबर रे हाय मायाक.
काय बरं
त्याला पाहतो फोन करून, खायची न झोपायची जरी सोय जरी झाली तरी.
कर बाबा, नाही तर आपण मेलो आता तांबड्यात विचार पाहिला ना.
हॅलो.
बोला गणपा.
किसना भाऊ, अरे कुठे आहे? अरे कामाच्या भरावशी आलो होतो.
हा.
काम नाही भेटला, सकाळपासून असाच हिंडतोय इकडे. कुठं आलोय काहीच कळना.
नाही रे, मी कामाला आलोय ना.
देवा- देऊळ आहे काय का तरी.
हा, काहीतरी देऊळ आहे पण काहीच नाही. पार व्हायचो आलाय, खायची न झोपायची काहीतरी सोय झाली असे तर पाहिजे ना.
नाही चालेल माली चावी मागत ना, रूम कोण नाही.
कोणीच नाही का?
बायको गेली गावाला.
काय म्हणतोय?
अरे तो कामाला जायलाय, कोणीच नाही. त्याची बायको गेले घरी आणि त्याची रूमची चावी त्याच्याकडे आहे आणि तो कामाला आहे.
अरे चला आलोय तर इकडून थोडा फिरून येऊ मग.
आता काय चाल भाऊ आता.
जवळ नाही आलं.
भेटला कोणी तर पाहुणा इड लय लोक.
हा, भेटलं कोणतं नंबर कस एखादा कोण राहतोय का तसं मित्र मित्र.
हा, पाहू ना आता काय होत आहे काय नाही. गौसू कुठं कोणी काय कसा करावा.
जोडीदारात मला गावाकडचं परत चिकू चालले चिगाड त्या लुटीलात मला नको बाबा.
अबे साले.
लय वैताग आहे भो, मुंबई सोपी नाही.
या काय काय नंबर आहे
हो, कसं आहे रे तू? उचल उचल.
ते बाटली घे ना.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है. ये फंस गया सीएम.
अरे तिची बायको नाही वाटत, ही दुसरीच कोणतरी आहे. चल तिला दाखितो, खोटा बोलतोय आपल्या संग.
अबे साले.
इकडे तुम्ही नाईट ड्युटी झाले का काय? त्या बायकोला सांगतो, तुला दाखितो आता, पोरी संग हिंडतो इकडं.
आमचा फोटो
स्टेशनला झोपू, स्टेशनला.
सकाळच्याच गाडणार.
आमना फोटो काढू दे.
वा, बरोबर कार्यक्रम आधीचो.
आम्हाला आम्हाला म्हणतो नाईटला गेला.
ए, चल रे. तुला दाखितो रे, दाखितो.
काय काय आम्ही सकाळी उठून जाणार आहे.
आमच्या संग गद्दारी करीतोय.